नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आता तुम्ही डायरेक्ट मला प्लॅटफॉर्मला बघत असाल आणि प्रश्न पडला असेल नक्की कुठे निघाली आहे. तर निघालेली आहे इगतपुरीला. ॲक्च्युली थंबनेलवरून तर तुमच्या लक्षात पण आलं असेल की इगतपुरीचा प्रवास आहे. आणि आता वाजलेले आहे 3, 3:30ची ट्रेन आहे. आज संडे आहे, निघते मी. सकाळपासून काही घरात शूट नाही केलं, आता म्हटलं चला शूट करूया. आणि इगतपुरी म्हटलं का आनंद तर भरपूर जास्त असतो. जसं लास्ट टाइम तुम्हाला सांगितलं होतं की भाऊबीजला गेलेली नाही आहे म्हणून मी निघालेले आहे. उद्या लगेच रिटर्नचा प्लॅन आहे, पण एका दिवसासाठी तरी जाऊन येते. आणि
आरू, कुठं चालायचंय बघ, कुठे जायचं?
कुठे जायचे आपल्याला? ट्रेनमध्ये. अच्छा, Aarvishला मालगाडी दिसली आहे तर तो खूप खुश झाला मालगाडी दिसली म्हणून. असं ना Aarvish, कुठे आहे मालगाडी? कशी करते गाडी? अच्छा.
आता 3:30ची ट्रेन आहे आमची, आता 3:28ची आहे. अजून 3 वाजले, अजून 15-20 मिनिटं बसावं लागेल आम्हाला.
हो.
अर्धा तास तरी बसावंच लागेल, कारण की मागे पुढे थोडंसं होतं.
आणि आज असं जास्त ऊन पण नाहीये, असं मस्त हवा वगैरे आहे, छान वाटतंय ना विशाल वातावरण.
छान वाटतं एकदम.
आता इगतपुरीला थंडी असेल बघायला गेलं तर ना.
नाही, थंडी जसं काय तर रात्री तर पाहिजे तर ठाण्याला पण थोडीशी थंडी आहे आता. थंडी आता चालू झाली आहे, पण इगतपुरीला तर थोडीफार जास्त असेलच.
हो ठीक आहे. आरवी, मालगाडी गेली. सर्वांना हाय कर बेटा,
हाय कर सर्वांना, पहिले हाय कर सर्वांना.
सर्वांना हाय करा, फ्लँकीज द्या. ठीक आहे, चला मंडळी, आता ट्रेन येईल आणि दाखवते तुम्हाला पण. तर मंडळी, आम्हाला जस्ट ट्रेन मिळालेली आहे आणि आम्ही आता कल्याण सोडलेलं आहे. ॲक्च्युली ठाण्यामध्ये खूप जास्त गर्दी होती, पण जसं कल्याण क्रॉस केलं तर गाडी पूर्ण खाली झालेली आहे आणि आता प्रवासाला मजा येणार कल्याणच्या पुढे. आणि सीट मिळालेली आहे, जागा छान मिळाली. तुम्हाला दाखवते, विशाल पण बसलेले आहेत. विशाल तिकडे आहे, आरू. आणि ट्रेन बघू शकता खाली आहे पूर्ण. तर मंडळी, आम्ही फायनली आहोत कसारा घाटामध्ये आणि आता कसं गवत वगैरे सगळं सुकलेलं आहे, तर पहिल्यासारखं वातावरण नाही वाटत आहे. म्हणजे जी पावसाळ्यात मजा असते ती आता नाही, पण तरीही कसारा घाटाची बात काही वेगळीच आहे. खूप छान वाटतं बाहेरचं वातावरण. आणि Aarvish आणि विशालमध्ये बसले आहेत, मी थोडं बाहेर येऊन थांबली कारण मला खूप जास्त आवडतं असं वातावरण त्यासाठी. आणि आता एक 5 मिनिटातच इगतपुरी येईल, नंतर मग घरी गेल्यानंतर जे घरचं रुटीन असेल ते तुम्हाला शेअर करेल. तर चला मग.
तर मंडळी, 6 वाजताच मी इगतपुरीमध्ये पोहोचले आणि प्रवास थोडाफार तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आता विशाल चालले आहे त्यांच्या मित्रांना भेटायला. रात्र म्हणजे आता किती, 7:30 वाजलेत आता. Aarvish लगेच झोपला आल्या आला. आणि नंतर मग आमच्या गप्पा गोष्टी, मी जसं तुम्हाला सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये पहिलेच की पप्पांच्या घराचं बांधकाम चालू आहे, तर मी ते बांधकाम पूर्ण टेरेसवरती जाऊन वगैरे बघितलं कितपत झालंय. तेच चालू होतं माझं आल्यापासून. मग आता थोडी फ्री झाले, म्हटलं चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि आता चाललंय मित्रांना भेटायला, जाऊन या मग.
जाऊन येतो, अर्धा पाऊण तास जरा मित्रांना भेटून येतो.
हो.
प्रवासात थोडं थकलोय आणि आरवी झोपलाय त्या थकल्यामुळे.
जाऊन या मग, ठीक आहे, चला. इकडे आहेत बाई. काय बाई स्वयंपाक? बाईंचा चालू आहे स्वयंपाक. काय करताय बाई?
चिकन बनवते.
हा.
भात झाला, चपात्या बनवते.
हा ना. तर भात घातलेला आहे बाईंनी आणि चिकनची भाजी दाखवते मी तुम्हाला, थांबा. भेटेल ना का नाही भेटणार?
लग्नाची तारीख झाली?
तर 22 फेब्रुवारी चांगले. इकडे चपात्यांची तयारी चालू आहे, बाई तिकडे चपात्या करतायत. आणि इकडे आता याच्यामध्ये पाणी ठेवलंय, पण याच्यात चिकन शिजतंय आणि भात बनवलेला आहे. आणि हा आमचा 1008 ना हो का, 1008 तांदूळ आहे.
हो.
याचा भात खूप चवदार लागतो. आता बाईंचा स्वयंपाक चालू आहे, होईल थोड्या वेळात. मिठू पण आणलाय इकडे, कारण मिठूला दवाखान्यात दाखवायचं होतं, त्याच्यामुळे त्या गोष्टी उद्या तुमच्यासोबत शेअर करेल. आणि एक विशेष म्हणजे आमचे भांडी बघा किती छान चमकतायत. मी आल्याला बाईंना बोलले की भांडी खूप भारी चमकतायत बाई, आणि खूप छान वाटतं ते भांडी बघून आल्यावरती. तर अशी भांडी हांडे तर एवढं छान चमकतायत, हे बघा दिसत असेल तुम्हाला. तर बाई मस्त स्वच्छ करून ठेवतात. तर मंडळी, घराचं जे काम आहे त्याच्यासाठी एक स्पेशल व्लॉग बनवेल तुम्हाला की आमच्या घराचं बांधकाम कसं चालू आहे ते. आणि खूप सुंदर झालेलं आहे. जेव्हा तुम्ही व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात बघाल ना तुम्हाला खूप आवडेल. आणि आत्ताच तेवढं छान दिसतंय, जेव्हा पूर्ण तयार होईल ना तेव्हा तर खूप छान दिसेल. खूप भारी काम चालू आहे आमचं, तर ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आता जेवण वगैरे आहे ते गोष्टी करून घेते आणि मला खूप भारी वाटतंय. मी लास्ट व्हिडिओमध्येच बोलली होती तुम्हाला की मी इगतपुरीला जाईल तर 2-3 दिवसासाठी जाईल, म्हणून मी भाऊबीजच्या धावपळीमध्ये आले नाही, थोडं निवांत होते आणि मग आले असं. चला मग आता जेवण वगैरे करताना दाखवते तुम्हाला. इकडे Aarvish आल्याबरोबर झोपला आहे बघा, थकला नुसताच, मस्ती मस्ती मस्ती, झोपला शांत.
तर इकडे विशाल आणि पप्पा जेवायला बसलेले आहेत आणि इकडे आरविशचं पण चाललंय आणि बाईंचं आणि माझं आताच्याच जेवण झालं, त्यांना वेळ लागतोय जेवायला. आणि मंडळी, दिवाळीचे फटाके आहेत. पप्पांनी आरविशसाठी फटाके काढून दिलेत. फटाके म्हणजे सुरसुरे आहेत, ते त्याला काढून दिले आहेत खेळण्यासाठी. तर मग चला आता सुरसुऱ्या घेते, त्याला म्हणजे खेळायला देते. बघू आता कोण आहे रे.
विशाल, हा हा, हाताकडे लक्ष दे.
ठीक आहे, लांब पकडा, जवळ नका. दिवाळी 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 झाल्यावर दिवाळी. आपण आता आलो म्हणून आपण आपली दिवाळी आता
छान छान.
चालू आहे.
काय बाबू हे? सुरसुरी.
आरविश दिवाळी खेळतोय.
कर कर, गोल गोल तू कर, तू कर. हा, असं व्हेरी गुड.
ठीक आहे, तुमच्या हातात आहे. दिवाळी दिवाळी दिवाळी.
हळूहळू कर बाबा, हळू हळू.
हळू बाबू, हळू.
ये ये.
हळू दादा, हळू हळू फिरवायची बाबू.
हा बस, हळू हळू.
लांब. तर मंडळी, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. ट्रॅव्हलिंग शेअर केलेली आहे आणि बऱ्याच काही गोष्टी घरातल्या जे नॉर्मल रुटीन आहे माहेरातलं ते शेअर केलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.